रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. आजच्या जगात माणुसकी कमी झाली असं बोललं जातं, मात्र ग्रामीण भागात ती कायम असल्याचं पावलं पावली दिसून येत आहे. माणुसकीचं दर्शन घडवणारी अशीच एक घटना लातूर जिल्ह्यातील दापक्याळ येथे घडली आहे. प्रवासात हरवलेले सोने वाहन चालक यांनी मूळ मालकाला सुपूर्द केले आहेत. लातूर जिल्ह्यातील दापक्याळ येथील वाहनचालक मैनोद्दीन शेख यांना दापक्याळ ते जानवळ प्रवासात त्यांच्या वाहनात एका महिलेचे सोने सापडले. त्यांनी ग्रामपंचायत कार्यालय जानवळ येथे सरपंच भागवत कुसंगे यांना दिले. त्यांनी गावात दवंडी देऊन मूळ मालकाचा शोध घेऊन ते परत दिले. मैनोद्दीन शेख यांनी प्रामाणिकपणा दाखवल्याबद्दल त्यांचा सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालयात जानवळ सरपंच भागवत कुसंगे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. मैनोद्दीन शेख यांचा प्रामाणिकपणाचा सर्व स्तरातून कौतुक होते. एवढंच नव्हे तर अजूनही खऱ्याची दुनिया आहे हे त्यांच्या कृतीतून दिसून आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.